उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात आणि मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खायला लागतंच. मग तळून ठेवलेलं काहीतरी देण्यापेक्षा आज मी इथे गहू पिठाचा खाकरा बनवते. मी आणि माझ्या मुलांनी आम्ही दोघांनी मिळून हे खाकरे बनवलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा इथे गहू पीठ घ्यायचं आहे. खाकरा बनवायची ही एकदम सोपी पद्धत आहे. हा खाकरा खमंग आणि खुसखुशीत असा होतो. दोन कप गहू पीठ घेतले मी इथे आणि यामध्ये मी एक मोठा चमचा बेसन घातलाय, म्हणजे ह्या चमच्याने मी एक चमचा बेसन घेतले, ते मी दाखवायचं विसरले. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून जिरे घातलेत मी यामध्ये. थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. दोन चमचे कसुरी मेथी मी इथे तव्यावरती थोडीशी गरम करून घेतेय, म्हणजे ती चांगली क्रश होते. ही गरम केलेली कसुरी मेथी अशा पद्धतीने थोडीशी चुरडून घ्यायची, त्याचा चुरा बनवायचा आणि ही कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे. हे सगळं कोरडं साहित्य पहिल्यांदा मी मिक्स करून घेते. मीठ, मसाले आणि ही पिठं चांगली मिक्स झाल्यानंतर यामध्ये कच्चं तेल घालायचं आहे. तीन मोठे चमचे तेल घातलं आहे, गरम केलेलं नाही आहे, जसं आहे तसं थंड आणि कच्चंच तेल मी यामध्ये वापरलं आहे. हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तेल या पिठाला चोळून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे, अजिबात सैलसर ठेवायचं नाही आहे. आपण उडीद डाळीचे वगैरे papad लाटतो, ते पीठ कसं घट्ट असतं अगदी त्या पद्धतीने हे घट्ट मळून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून मळून घ्यायचं, म्हणजे किती पाणी घालायचं आहे ते अंदाज येतो त्याचा. एकदम पाणी घातलं तर खूप सैलसर होईल हे पीठ. या खाकराचा रंग मला हलकासा पिवळसर हवा होता, पण तो कमी वाटतोय म्हणून यामध्ये मी अजून अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, म्हणजे याला रंग सुरेख येईल. हळद घालून परत एकदा हे सगळं मिक्स करून मी मळून घेते पाणी घालून. हे याचं पीठ सैलसर झालं तर ते व्यवस्थित लाटता येत नाही आणि हा खाकरा छान खुसखुशीत असा होत नाही, त्यामुळे घट्ट मळून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे हा घट्ट असा याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता हे आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाहीये, लगेचच याचा खाकरा बनवायला घ्यायचा आहे. चपातीचा तवा मी गरम व्हायला ठेवलाय. तवा पण चपाती जेव्हा आपण बनवतो तसा अगदी खूप गरम करायचा नाही, मीडियम गरम असला पाहिजे. यातले छोटे छोटे गोळे मी इथे बनवून घेतेय. हवं तर तुम्ही याच्यावरती ओलं कापड झाकून ठेवू शकता, जे पीठ शिल्लक आहे त्याच्यावरती, जर बनवायला वेळ लागत असेल तर.
हे मी आता लाटून घेते. तुम्हाला केवढा मोठा तो खाकरा हवा आहे, केवढा छोटा हवा आहे त्यानुसार लाटू शकता. फक्त लाटत असताना अगदी पातळ लाटायचं आहे. इथे मला पिठाची किंवा तेलाची अजिबात गरज भासत नाही आहे. जर तुम्हाला लागलंच किंवा चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं पीठ लावू शकता तुम्ही. अगदी जास्त पीठ लावू नका, थोडं थोडं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ते एकदम चांगलं मळलं गेलं आहे, त्यामुळे याला पिठाची ना तेलाची कशाचीही गरज नाही आहे. जेवढा शक्य होईल तेवढा मी इथे हा खाकरा पातळ असा लाटून घेतला आहे. खाकरा लाटल्यानंतर आपल्याला तो पातळ लाटत असताना सगळे खाकरे एकसारखे होत नाहीत, त्यासाठी इथे मी एक माझ्याकडे डब्याचं झाकण होतं, त्याने मी याला गोल शेप करून घेते. म्हणजे जेवढे खाकरे बनवून तयार होतील तेवढे ते एकसारखे गोल असे होतील, त्यामुळे मी हा शेपमध्ये कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर असंच ठेवू शकता तुम्ही. या पद्धतीने आता बाकीचे खाकरे देखील लाटून घ्यायचे आहेत. हा मी इथे पहिल्यांदा तुम्हाला एक शेकून दाखवते. गॅस मीडियम हीटवरती ठेवला आहे. तेल तूप काही लावायचं नाही आहे याला. दोन्ही बाजूनी फक्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अजिबात मऊ राहता कामा नये. सुरुवातीला टाकला, आता त्याची बाजू पलटून घेतली. आता हे शेकत असताना जे आपलं मॅशर असतो, बटाटा वगैरे आपण मॅश करतो ते घ्यायचं आणि अशा पद्धतीने थोडंसं दाबून दाबून याला शेकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, सगळ्या बाजूला एकसारखे असे डाग पडतात आणि सगळ्या बाजूनी हा खाकरा व्यवस्थित असा एकसारखा भाजला जातो. एक बाजू झाली की मग पलटून या बाजूने देखील आपल्याला छान असं हे शेकून घ्यायचं आहे. खाकरा बनवणं हे काही खूप अवघड काम नाही आहे, पण खाकरा शेकणं ही थोडीशी वेळखाऊ प्रोसेस आहे, त्याला वेळ लागतो. लाटून पटपट होतात, शेकायला थोडासा वेळ जातो. इथे पाहताय तुम्ही एका बाजूने छान असा याला रंग आलाय आणि खरपूस असे झालेत. शेकतानाच ते लक्षात येतं की हा खाकरा तयार झालाय. हा मी काढून घेतेय आणि याच पद्धतीने मी बाकीचे बनवून घेतेय. जास्त लाटायचे होते त्यामुळे मी ते सरळ खाली लाटायला घेतले आणि माझा मुलगा तो खाकरा शेकून घेतोय. चपात्या भाजायची बऱ्यापैकी त्याला प्रॅक्टिस आहे, त्यामुळे एकदा सांगितल्यानंतर अगदी व्यवस्थित परफेक्ट असे हे सगळे खाकरे त्याने भाजून घेतलेले आहेत. छान खमंग खुसखुशीत असे हे सगळे खाकरे बनवून तयार आहेत. थंड होईपर्यंत असे ओपन ठेवायचे. पूर्ण नॉर्मल झाले की एका एअरटाईट डब्यामध्ये भरून पंधरा दिवस तुम्ही ते खाऊ शकता. खमंग खुसखुशीत खाकरा तुम्ही नक्की बनवून बघा. तळलेले पदार्थ आपण बनवतोच, पण या पद्धतीने हा खाकरा बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. कसा वाटला हा तुम्हाला खाकरा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन खुसखुशीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.